नमस्कार मित्रांनो, वारणा पोल्ट्री फार्म या आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही पोल्ट्री फार्मिंगमध्ये किती मेहनत केली तरी सुद्धा पिल्ली आजारी पडून मरतात का? हा जर तुमचा अनुभव असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक गेम चेंजर ठरणार आहे. बरेच शेतकरी काय करतात की लसीकरण करत असताना काही छोट्या छोट्या चुका करतात आणि यामुळे होतं काय, जरी लसीकरण केलं तरी सुद्धा पिल्ली आजारी पडतात. म्हणूनच आज मी तुम्हाला सोपी नाही तर 100% परिणाम करणारी एक अचूक पद्धत शिकवणार आहे. ही जी पद्धत आहे ती आपण कोणाला शिकवणार आहे तर आमच्याच भागातील एक परसबागेतील कुक्कुटपालक. त्यांना सुद्धा सुरुवातीला कोंबड्यांच्या आजारामुळे बरंच नुकसान सहन करावं लागलं होतं, पण आता तुम्ही पाहू शकता की त्यांच्याजवळ जी पिल्ली आहेत तर ती धष्टपुष्ट आणि किती तंदुरुस्त आहेत ते. चला तर मग त्यांना आपण 28व्या दिवशी जे गंभोरो लसीकरण म्हणजे जो बूस्टर डोस असतो तो कसा द्यायचा या संदर्भात आपण त्यांना मार्गदर्शन करू. काकी नमस्कार, मला तुम्ही पहिल्यांदा सांगा की आपण ज्यावेळी भेटणार होतो किंवा आपली जी चर्चा झाली त्याच्यापूर्वी तुम्हाला या पिल्लांच्या बाबतीत किंवा कोंबड्यांच्या बाबतीत काय काय समस्या येत होत्या,
पिल्ल्यासनी आजारी पडायला लागली तर, दगावायला लागली तर, त्यामुळे ही वाढ वाढ होत नव्हती.
म्हणजे वाढ वगैरे त्यांची प्रॉपर होत नव्हते? मित्रांनो, ज्यावेळी आपण इथं आलो तर त्यावेळी त्यांचा प्रॉब्लेम आपण नेमका काय होता तो बघितला आणि आपण त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन केलं, त्यांना लसीकरणाबाबत, औषध उपचारांच्या बाबत आणि पिल्लांच्या खाद्याबाबत कशा प्रकारे मार्गदर्शन केलं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणारच आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांना आणि तुम्हाला देखील जो गंभोरा डोस आहे तर तो पाण्यातून म्हणजे बूस्टर डोस असतो तो पाण्यातून कसा द्यायचा याचं प्रॅक्टिकल आज आपण त्यांना सांगणार आहे. मित्रांनो, ही लस तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्याची गरज आहे तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाण्याचं एखादं भांडं लागणार, सोबतच शुद्ध पाणी, त्याबरोबर दूध असेल किंवा दुधाची पावडर असेल आणि ताक असेल हे सुद्धा चालू शकतं. त्याचबरोबर आपल्याला बर्फ पण लागणार आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याजवळ जी लस आपण त्यांना जी लस देणार आहे तर यासाठी आपल्याला आपण एक चांगल्या ब्रँडेड कंपनीची लस आणलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय तर आपण जी लस आहे तर ती बनवून घेणार आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे याची जी सील असतं ते पहिल्यांदा काढून घ्यायचं. आता हे सील काढल्यानंतर आपल्याला अशी एक इंजेक्शनची गरज लागेल. सगळ्यात पहिल्यांदा हे जे डायल्यूट आहे, डायल्यूट आणि अशा प्रकारे जे आपली ओरिजिनल लस असते पावडर स्वरूपात त्यामध्ये इंजेक्ट करायचं आणि हे झाल्यानंतर एकदम सावकाश असे हलवून घ्यायचं. यापूर्वीही आपण या काकींना सांगितलं होतं की कशा प्रकारे लस द्यायची, पण त्यावेळी मी स्वतः डेमो केला होता आणि आज आपण त्यांना हे प्रॅक्टिकल स्वतः करायला लावायचं आहे. तर काकी पहिल्यांदा पाण्याचे भांडे ना तर त्यामध्ये ते पाणी होता.
जेवढे एका तासात पिल्ली पितील तेवढेच आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. ते दूध आहे तिला. हा बस बस झालं, बस झालं. बर्फ पाणी एक तासासाठी थंड राहण्यासाठी आपण त्यामध्ये बर्फ टाकणार आहे. बस झालं, बस. आता फायनली त्यामध्ये ही लस टाकायची आहे. झालं, आता इथं आपलं काम संपलेलं आहे आणि ही जी तयार झालेली लस आहे तर ती आपण पिल्लांना ठेवणार आहे. तर चला काकी, लस आपण पिल्लांना ठेवूया. लस देताना कोणकोणती काळजी घ्यायची? सगळ्यात पहिल्यांदा काय, ते जे भांडं आपण वापरणार आहे तर ते स्वच्छ पाहिजे आणि पाणी सुद्धा शुद्ध पाहिजे. त्याचबरोबर त्याचं जे प्रमाण असतं, पाण्याचं जे प्रमाण असतं तर हे किती ठेवायचं, तर एका तासामध्ये जेवढं पिल्लांना पाणी लागतं तर त्या अंदाजानुसार ते पाणी ठेवायचं आणि तासाभरानंतर जर पाणी शिल्लक राहिलं असेल तर त्याची योग्य ती विल्हेवाट लावायची आणि यानंतर ते जे भांडं आहे ते पुन्हा एकदा चांगलं स्वच्छ करून घ्यायचं. लस देण्याची योग्य वेळ ही सकाळची असते, पण काही कंडिशनमध्ये आपण त्यांना संध्याकाळी सुद्धा गार वातावरणात आपण त्यांना लस देऊ शकतो. मित्रांनो, ही जी पद्धत आहे ती तुम्हाला आणि काकींना सुद्धा समजण्यासाठी अगदी सोपी आहे. लसीची योग्य पद्धत, योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि योग्य नियोजन, बस. यानंतर आपल्या फार्मवरती पिल्ली आजारी पडणार नाहीत. आपल्या मार्गदर्शनामुळे आणि काकींच्या मेहनतीमुळे त्यांचा हा व्यवसाय यशस्वी झाला आहे. त्यांना जे आलेले अनुभव आहेत आणि आपण केलेले जे मार्गदर्शन आहे तर ते संपूर्ण डिटेल्डमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. तो पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.